जोपर्यंत तुला जे नाही त्याला पनिशमेंट भेटेल. मम्मी म्हणली, मम्मी जो पूर्ण का- क- क- कारल्याची भाजी खायला त्यालाच पनिशमेंट आले का ग? बघ. हो मग. अजून चपाती
तुला तो थोडी दिली. ए, शांत बस जरा.
काय होतं तुला? माझी पण कळते, मी कुठं बोलते? सुद्धा
चतुर्थ अंक. चार. विस्तवाची उष्णता शेक आज. शिवाजी लोटन पाटील दिग्दर्शित. हत्ती सळई. पाचवं उभं. गज. ग ज. उष्णता शेक आज. शिवाजी लोटन पाटील दिग्दर्शित एक मराठी चित्रपट. चौथं आडवं. आ ग.
चौथं उभं. पंजाबी खत्री लोकांचे टोपण नाव. आज जन्मदिन असलेले ज्येष्ठ गीतकार प्रेम. सातवं आडवं. शिकारीचे जनावर. सातवं आडवं. सावज. सातवं उभं. कुंठितता, अवरुद्धता, अनेक दिवस साचून राहणे. आठवं उभं. या देशातील येथील देशी लोकांकडून होणारे पुस्तके, इतर काम वगैरे. आज जन्मदिन असलेले स्वातंत्र्यवीरांचे बंधू स्वातंत्र्यसैनिक बाबू बाबाराव उर्फ गणेश दामोदर सावरकर. दहावं आडवं, सॉरी, दहावं उभं. सा व र क र. पंधरावं आडवं. पदार्थाचा कापलेला भाग. स्त्रियांच्या कानातील एक कुड्यासारखे दागिना. सॉरी, पंधरावं उभं आहे हे. पंधरावं आडवं. कावळा. काक. का क. बारावं उभं. मुख चेहरा. मुख चेहरा. वदन. अनुकूल. अधीन करण्याची विद्या. हं? चौदावं. दयाळू, कृपाळू. चौदा. वर्ष संवत्सर पूर्ण भरतीची वेळ. मायाळू. मायाळू, दयाळू, कृपाळू, मायाळू आणि चौदावं उभं. वर्ष संवत्सर नाही होत ना.
सोळा वाढव. आदर एक शरीरावयव मान. चौदा उभं. वर्ष संवत्सर पूर्ण भरतीची वेळ काय काय माहिती. चुकीच्या पद्धतीने वापरात उपयोगात आणणे. सतरा वाढव. अवघड आहे आजचं.
हम्म. दुरुपयोग.
पदार्थाचा कापलेला भाग. स्त्रियांच्या कानातील एक कुडांसारखा दागिना.
पुढं म्हणजे व्हेरी डेंजरस.
किती थोडं आलंय. आज स्मृतिदिन असलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व प्रल्हाद केशव अत्रे. त्यांचं टोपण नाव काय आहे प्रल्हाद केशव अत्रेंचं? प्रल्हाद केशव अत्रेंचं टोपण नाव हे झालंय. बाण तीर सहावं. शर शर शिकारीचे जनावर झालं आठ. एका पदार्थाचे एकत्व दाखविणारा. एक जीव एक जिनसी एक जिनसी. चौथं उभं. सान. प्रल्हाद केशव अत्रे. केशवसूत. केशवसूत. केशवसूतच असणार आहे. चुकलंय का काय काय माहिती. नाना एकापेक्षा जास्त अनेक. हम्म. असू दे त्याचं काय ते. एक वृक्ष एक लवचिक पदार्थ एक खोडण्याचे साधन रबर. रबर.
कधीच आहे, कालच आहे, कालच आहे.
आज एवढे हळू बोलतोय. चुकीच्या पद्धतीने वापरात आणणे.
व्यवस्थित दे. चार चार चार. कोणी कमेंट तरी करा. अरे, कमेंट करा.
लय लहान दिसतंय ना.
झूम पण करू शकतो.
हम्म. एतद्देशीय. या देशातील, येथील देशी लोकांकडून होणारी एतदेशीय बहुतेक. ए त देशीय. अनुकूल, अधीन करण्याची विद्या, एखाद्यास वश करून घेण्याची विद्या. बारावं आडवं वशीकरण. एकजिनसी. अकरावं आडवं काय? अंकुर, कोंब, पदर, नवीन पालवी फुटलेल्या डहाळीचा शेंडा. पल्लव. पदार्थाचे एकत्व दाखवणारा अनेकवचन नसलेला. आठवं. एक वचन, अनेक वचन नसलेला. चाचलेपण. पल्लव. एवढंच राहिले. नववं आडवं काय? युगाने उचलून धरलेल्या रूढी परंपरा यांचा शेवट. हम्म. इरावती कर्वे लिखित महाभारताचे गंभीर विश्लेषण करणारे पुस्तक. चौदावं आडवं दयाळू, कृपाळू. य येतोय शेवटी.
दयाळू, कृपाळू. बारावं उभं. मुख, चेहरा, वदन. दय. चौदावं आडवं. दयाळू, कृपाळू. दय हृदय. हम्म?
बहुतेक.
चौदावं उभं. वर्ष. पूर्ण भरतीची वेळ.
मागच्या वर्षी होता.
पदार्थाचा कापलेला भाग. स्त्रियांच्या कानातील एक कुड्यांसारखा दागिना. का काप. सतरावं आडवं. चुकीची चुकीच्या पद्धतीने वापरात उपयोगात आणणे. चुकीच्या पद्धतीने वापरात उपयोगात आणणे. याच्यानंतर आपण ना शब्द तयार करणे घेणार आहे. तीन झाले, कमी झाले. नववं आडवं. इरावती कर्वे लिखित महाभारताचे कोणते काय माहिती. ठीक आहे, चल. पाच झाले. कुणाला हे शब्द येत असतील? सतरावे आडवं. चुकीच्या पद्धतीने वापरात उपयोगात आणणे. सतरावं आडवं. दुसरा शब्द र आहे. शेवटचा पाचवा शब्द पण र आहे. काही पहिलं उभं. उद्देशाचा समावेश असलेले मतितार्थाने युक्त एक अध्यापन पद्धती. बाकीचा आपण उद्या सोडू. शब्द तयार करायचा. कोडं घेऊया आपण. चिवणे आता चांगलं होतं.
काय?
भारतातील तीन खंड.
हम्म?
आठ आले.
म्हणजे
त्यांना सांग ना.
काय बघतो.
ते क्वेश्चन.
भारतातील तीन खंड कोणते?
तुला पुढचं बोलायला लावलं. पुढचा क्वेश्चन लिहून घे ना एक ओळ सोडून. अशी कोणती पाला आहे जी भीतीवर चालत नाही?
मम्मी. हम्म, भारत रामा राम नाही, रावणाचा नाही, काहीतरी सीतेचे दुसरं नाव काय?
हम्म.
मम्मी.
लि- लिहिता येईल ना?
मम्मी.
हम्म.
सीतेचे दुसरं नाव काय?
आपण हे बंद करून पुढचं लावायला पाहिजे होतं दुसरं.
मम्मी.
अजून शोधलं असते.
राहू दे ना, चालू राहील. पहिला प्रश्न आहे, भारतातील तीन खंड कोणते? विनोदी उत्तर आहे. ज्याला येते त्याने कमेंटमध्ये टाका. लाईक करायला विसरू नका. भारतातील तीन खंड कोणते? भारतातील तीन खंड कोणते? विनोदी उत्तर आहे. कमेंट करून सांगा. भारतातले तीन खंड कोणते? एकदम सोपं आणि विनोदी उत्तर आहे. लाईक करायला विसरू नका. लाईक करायला विसरू नका. भारतातील तीन खंड, विनोदी उत्तर आहे. लाईक करायला विसरू नका. भारतातील तीन खंड. तर पहिला मी सांगते,
झारखंड, झारखंड, झारखंड.
आम्रखंड. दुसरं सांगा, दुसरं सांगा. भारतातील तीन खंड. पहिला आहे आम्रखंड, दुसरा आहे श्रीखंड आणि तिसरं आहे, तिसरं सांगायचं आहे आम्रखंड, श्रीखंड आणि तिसरं आहे,
वीस मिनिटं कंप्लीट.
कमेंटमध्ये सांगा.
सात जण निघून गेले.
भारतातील तीन खंड कोणते? आम्रखंड, श्रीखंड, तिसरं मी सांगणार आहे. चला मी लिहिते उत्तर. झारखंड.
अशी कोणती पाल आहे जी भिंतीवर चालत नाही?
पुढचा प्रश्न आहे,
अशी कोणती पाल आहे?
मम्मी, सीता मी सांगितलं होतं ना, सीतेचं दुसरं नाव काय असं?
नाच.
जोकवाला सांग.
जोकवाला सांगितलं कोडं माहिती मला एक.
असा कोणता गेट आहे जो कधीच खोलत नाही?
कोणता आपण?
India gate.
<laughs>
मी मी असा कोणता दरवाजा आहे जो कधीच उघडत नाही?
कोणता
India gateway of India.
हे सांगा ना पटकन.
आले ना मम्मी, लिहिला.
शब्द तयार करा. हा ठेवून लिहायला लागेल.
दिसते तरी दिसत नाही.
शब्द तयार करायचा आहे. न, ल्या, ही, अ, ग आणि र. अर्थपूर्ण शब्द तयार करा.
करा रे पटकन.
अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. न, ल्या, ही, अ, ग, र.
एक हिंट देऊन दे ना.
न, ल्या, ही, अ, ग, र.
हिंट देऊन दे हिंट मग.
महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्याचं नाव आहे. हे महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्याचं नाव आहे. न, ल्या, ही, अ, ग, र. कमेंट करून सांगा. अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. महाराष्ट्रातील एका जिल्ह्याचं नाव आहे.
जरा सोप्पं दे ना.
सोपंच आहे.
यांना का नाही येते मग.
शांत बस. महाराष्ट्रातील एका जिल्ह्याचं नाव आहे. न, ल्या, ही, अ, ग, र. कमेंट करून सांगा. कुठे कमेंट बॉक्स हे?
हा.
चल. महाराष्ट्रातील.